नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली, आपले prahar news मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. बातमी सुरू करण्या अगोदर आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची रामटेक येथे धाराशिव जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा संघटक सुधीर पाटील यांच्या समवेत समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक भाऊसाहेब खिचडे, प्राध्यापक महादेव गपाट यांनी भेट घेतली. यावेळी शिक्षकांच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना मागील सदतीस दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथील शिक्षकांच्या आंदोलनाचा वृत्तांत सांगितला. तेव्हा केसरकर यांनी मला हे सर्व माहीत आहे, मी आझाद मैदानामध्ये देखील येऊन तुम्हाला सांगितले आहे की मी तुम्हाला टप्पा देणार आहे, त्यासाठी मी फाईल क्लिअर केलेले आहे. माझ्याकडून फाईल क्लिअर झाली असून ती आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आहे. दोन दिवसात सही होऊन माझ्याकडे आल्यास येणाऱ्या सोमवारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये तो विषय घेतला जाईल आणि महाराष्ट्रातील साठ हजार शिक्षकांना न्याय दिला जाईल, असे आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिल्याचे सुधीर पाटील यांनी सांगितले. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.